ऐपत नसताना नको त्या गोष्टी खरेदी करू नका, कारण वयाच्या वीस वर्षाचा पुढचा जर कालखंड पाहिला, शिक्षण संपून आता जबाबदाऱ्यांचं ओझं अंगावर येतं. पण याच काळात मित्रांकडे खऱ्या अर्थानं गाडी आहे, मित्र पार्टी करतात, धाब्यावर बसतात, म्हणून त्यांच्याबरोबर आपणही बसलं पाहिजे. ऐपत नसताना आपण चार वेळा एखाद्या मित्राकडे जर गेलो, पाचव्यांदा आपल्याला पार्टी द्यायची वेळ येणारच आहे. तर त्याच्याकडे एफ झेड आहे, माझ्याकडे हवी, त्याच्याकडे आयफोन आहे, माझ्याकडे हवा. अशा नको त्या गोष्टींमध्ये खऱ्या अर्थानं आमची परिस्थिती नसतानाही आम्ही मोठ्या प्रमाणात खर्च करतोय. तुम्ही खर्च करू नये, या गोष्टी घेऊ नयेत हे माझं मत नाही, पण बाळांनो, ज्या पैसा तुम्ही ज्या खऱ्या अर्थानं नको त्या गोष्टींवर उडवताय ना, तो पैशासाठी तुमच्या आईनं आणि तुमच्या बापानं आयुष्याच्या खऱ्या अर्थानं घामाचे थेंब या मातीत गाळलेत, तेव्हा तो पैसा ना पैसा उभा राहिलाय. तुम्ही नक्की या सगळ्या तुमच्या गरजा आनंदानं पूर्ण करा, पण त्या अगोदर स्वतःला काहीतरी काम करण्यासाठी उद्युत करा, स्वतःचे पैसे कमवा, त्यानंतर आयफोन काय, पण जगाच्या पाठीवरती खऱ्या अर्थानं त्याला सोन्याचं पाणी लावून जरी तुम्ही वापरलात तर तुमचा आम्हाला अभिमान असेल.